नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. टेंभुर्णी फेस्टिवल दिनांक 9 ते 16 फेब्रुवारीच्या दरम्यान सुरू होत आहे. या टेंभुर्णी फेस्टिवलमध्ये ग्रामीण भागातील महिला, बालगोपाळ या फेस्टिवलचा आनंद घेत आहेत. यामध्ये विविध प्रकारचे खेळणी, स्टॉल, आकाशे पाळणे व विविध प्रकारच्या खाऊगल्ली यामध्ये सजलेल्या आहेत. या टेंभुर्णी फेस्टिवलमध्ये जर कोणी दादागिरी, दहशत माजवण्याचा प्रयत्न करून गालबोट लावण्याचा प्रयत्न करेल, त्याला टेंभुर्णी फेस्टिवलमध्ये दररोज पोलीस कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आलेली असून टेंभुर्णी पोलीस स्टेशन कोणत्याही मुलाहिजा न ठेवता त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येणार आहे व कोणाचे हयगय केले जाणार नाही व जाणून बुजून त्रास देण्याचा प्रयत्न करणाऱ्या गावगुंडांचा व टवाळखोरी करणाऱ्या त्या मुसक्या आवळणार असल्याचे टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांनी टवाळखोरी करणाऱ्या युवकांना इशारा दिला आहे. टेंभुर्णी फेस्टिवलमध्ये पोलीस मदत केंद्राचे उद्घाटन करण्यात आले, यावेळी ते बोलत होते. जर कोणी गैरवर्तन करून गालबोट लावेल त्याची हयगय केली जाणार नाही, टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे PI Deepak Patil यांनी सांगितले. यावेळी शेतकरी संघटनेचे नेते चंद्रकांत कुटे, पत्रकार गणेश पोळ, धनंजय भोसले, हरिश्चंद्र गाडेकर, फेस्टिवलचे अध्यक्ष संतोष वाघमारे, त्याचबरोबर रामभाऊ वाघमारे, संतोष वरकुटे गुरुजी, टेंभुर्णी फेस्टिवलचे उपाध्यक्ष विकास सुर्वे, समीर नाईकनवरे इत्यादी उपस्थित होते.
टेंभुर्णी फेस्टिवलचं आयोजन टेंभुर्णीकरांनी केलेलं आहे आणि हा जो टेंभुर्णी फेस्टिवल आहे, जसं काय याला एक यात्रेचं स्वरूप आलेलं आहे आणि आसपासचे जे लोक आहेत या ठिकाणी येऊन या फेस्टिवलचा आनंद उपभोगत आहेत. माझी या ठिकाणी जे आयोजक आहेत आणि येणारे जे काही लोक आहेत यांना एकच विनंती आहे की या फेस्टिवलचा तुम्ही आनंद घ्या. या ठिकाणी येऊन कुठल्याही प्रकारचा भांडण तंटा किंवा कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम जर क्रिएट केला तर 100% त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई केली जाईल. या फेस्टिवलमध्ये कोणीही अनागोंदी एखादा एखादा प्रॉब्लेम क्रिएट करण्याचा ही केला तर त्या अनुषंगानं त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल, याची जी काही समाजकंटक आहेत यांनी नोंद घ्यायची आहे. आणि हा फेस्टिवल म्हणजे जणू काही एक आनंदाचा क्षण आहे. या अनुषंगानं या फेस्टिवलचा आनंद आसपासच्या गावकऱ्यांनी घ्यावा. या ठिकाणी ज्या मोटरसायकल्स वगैरे आपण त्या ठिकाणी पार्किंग करतोय त्या ठिकाणी मोटरसायकल पार्क करताना त्या व्यवस्थित पार्क करा. मोटरसायकल चोरीला जाणार नाहीत या अनुषंगानं येथील जे आयोजक आहेत यांना आपले रोज त्या ठिकाणी 4-5 स्वयंसेवक त्या ठिकाणी नेमणं आवश्यक आहे. शक्यतो त्या ठिकाणी CCTVचा सुद्धा वापर केला जावा आणि ह्या फेस्टिवलचा आनंद सगळ्यांनी घ्यायचा आहे. 16 तारखेपर्यंत ही फेस्टिवल आहे, पण या ठिकाणी कुठल्या प्रकारचा प्रॉब्लेम केला तर तो सहन केला जाणार नाही, याची नोंद प्रत्येकाने घ्यायची आहे.